संस्था अध्यक्षांनी विद्यार्थ्यांसोबत साजरा केला वाढदिवस. संस्था अध्यक्ष डॉक्टर शशिकांत वाणी यांचा वाढदिवस आणि प्रेरणादायी पर्वणी ठरली. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देत केला शुभेच्छांचा वर्षाव. तळोदा तालुक्यातील रांझणी येथील विद्यावर्धनी आश्रम शाळेत श्री साईनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी यांनी आपल्या वाढदिवस शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत अत्यंत उत्साहात, आनंदात आणि भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. हा वाढदिवस केवळ वैयक्तिक उत्सव नव्हता, तर संस्थेच्या प्रगतीचा, शिक्षण सेवेचा आणि समाजसेवेचा गौरव करणारा प्रेरणादायी पर्व ठरला. संस्था अध्यक्ष डॉक्टर शशिकांत वाणी यांनी विद्यार्थ्यांमध्ये वाढदिवस साजरा करणे म्हणजे एक प्रेरणादायी आणि सामाजिक उपक्रम ठरला. विद्यार्थ्यांसोबत केक कापत, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, क्रीडा महोत्सव, संस्कृती कार्यक्रम राबवित, शाळेला रुग्णवाहिका, हायमास्ट लाईट सुविधा उपलब्ध करत विद्यार्थ्यांशी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन केले. यामुळे विद्यार्थ्यांचा आनंद होतो आणि शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष तथा भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी यांना राजकीय क्षेत्रासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी भेट घेऊन शुभेच्छा दिल्यात.